प्रिन्सेस ब्लाऊजची पॅडेड असा बनवणार आहोत. इथं कप्ससुद्धा लावणार आहोत आपण. हा मापाला ब्लाऊज दिलेला आहे, हाताने टेप लावला तरीही पण आपला आलेला आहे नऊ इंचाचा. आणि इथं हे चार कटिंग का केले आहे, याला गळ्याला डिझाईन आहे तर ते बरोबर आहे, डिझाईनला डिझाईन मॅच करायची. आणि
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉईंटमध्ये. खूप दिवसापासून खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई आम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवा. त्याचबरोबर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो चौतीस साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर तो विथ पॅडेड आहे, म्हणजे त्यामध्ये आपण कप्स कसे लावायचे किंवा कप्सचा ब्लाऊज ज्या वेळेला कटिंग करतात तर त्यावेळेला ती कटिंग कशी गेली केली गेली पाहिजे, त्याचबरोबर त्यासाठी किती अस्तर लागतं आणि हे सर्व मी सविस्तर इथे सांगितलेलं आहे. शिवाय हा ब्लाऊज बॅक ओपन आहे, म्हणजे पुढील बाजू त्याची बंद असणार आहे आणि पाठीमागच्या बाजूला त्याचे हुक असणार आहेत. तर त्यावेळेला कटिंगमध्ये काय बदल करावे लागतात आणि त्याचबरोबर अजून हा ब्लाऊज सिंथेटिक कापडावरचा कटिंग होणार आहे, म्हणजे तो ब्लाऊज पीस सिंथेटिक होता. शिवाय त्या ब्लाऊजवर अजून वर्कसुद्धा केलेला आहे, म्हणजे जे एम्ब्रॉयडरी वर्क म्हटलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे गळ्या मागील गळ्याला आणि बाहीला त्यांनी वर्क दिलेलं होतं. तर त्यावेळेला ती डिझाईन कशी ॲडजस्ट करायची किंवा बाहीची जी डिझाईन आहे ती सुद्धा कशा पद्धतीने कट केली गेली पाहिजे किंवा ती ॲडजस्ट करण्यासाठी काही मी महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स इथं सांगितलेले आहेत. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील, तर ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा, कारण आपली जी प्रोसेस आहे ना ती सर्व व्हॉट्सॲप थ्रूच घेतली जाते किंवा तुमच्यापर्यंत जर पेपर पॅटर्न पोहोचेपर्यंतचे जे काही मेसेज वगैरे असतात ते सर्व व्हॉट्सॲप थ्रूच होत असतात. फोन मात्र कुणीही करू नका. आणि ज्या कोणी मैत्रिणींना ऑर्डर करायची असेल त्यांनी नक्कीच या संधीचा फायदा घ्या.
त्यासाठी इथे अस्तर घेतलेला आहे सव्वा मीटर आणि हा ब्लाऊज पीस आहे आणि आपण याला कप्स लावणार आहोत. विथ पॅडेड असा हा ब्लाऊज असणार आहे. हा आहे मापाचा ब्लाऊज, तो सुद्धा विथ पॅडेडच आहे. तर त्यावरून माप घेऊन ब्लाऊज कसा कट करायचा ते सुद्धा तुम्हाला आता इथं बघायला मिळेल. हा बघा, इथं जो मापाचा ब्लाऊज आहे त्याचे मी हुक आधी पॅक करून घेतले, सर्व हुक लावून घ्यायचे. त्यानंतर ब्लाऊजमध्ये ज्या काही चुन्या किंवा क्रीज वगैरे असतील त्या अशा सरळ करून घ्यायच्या आणि बघा कुठेही खेचायचं नाही, एक जस्ट असं सरळ करून घ्यायचं आणि मोजून बघायचं. तर ते आलेलं आहे सतरा आणि सतराच्या निम्मी केलं तर ते आलं साडेआठ इंच, म्हणजे साडेआठ इंचाच्या घडीचा ब्लाऊज आहे. लगेचच आपण कमरेचं माप घेऊन घेऊया. कमरेचं माप घेत असताना जी आईची पट्टी आहे ती एक्स्ट्रा असते म्हणून मी ती सोडून दिली आणि त्यानंतर टेप ठेवला आणि तो दुसऱ्या बाजूपर्यंत मोजला तर ते माप आलेलं आहे तीस इंच. पाठीमागच्या भागावरून आता पूर्ण उंची मोजून घेऊया आणि ती मोजली तर ती आलेली आहे साडेतेरा इंच. बाहीची लांबी इथं आलेली आहे साडेचार इंच आणि दंडघेर आलेला आहे इथं सहा इंच. या ब्लाऊजची कटिंग आपण तयार पेपर पॅटर्नवरून करणार आहोत. हा चौतीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊजचा पेपर पॅटर्न आहे. तर बघा, हा आहे पाठीमागचा भाग आणि ह्या ब्लाऊजची म्हणजे पेपर पॅटर्नची उंचीसुद्धा आलेली आहे साडे चौदा, म्हणजे कटिंग करून हा साडेतेरा उंचीचा ब्लाऊज आपला तयार होईल. छाती आहे चौतीस, कंबर आहे तीस, पुढचा गळा सहा आणि मागील गळा हा नऊ इंचाचा आहे. आपला मागील गळा मोजायचा राहिला आहे. तर बघा, ब्लाऊज पीस सॉरी ब्लाऊजवर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि तो गळा मोजला तर तो सुद्धा आपला नऊ इंचच आलेला आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा प्रिन्सेस ब्लाऊजचा पेपर पॅटर्न आहे आणि पुढच्या बाजूला मी हुकासाठी एक मार्किंग केलेली आहे. आपण इथं विथ पॅडेड असा हा ब्लाऊज बनवणार आहोत. त्यासाठी इथं अस्तर घेतलेला आहे सव्वा मीटर. आपण सर्वप्रथम बाहीची कटिंग करून घेऊया. तर बघा, चार फोल्ड असे करून घ्यायचे आणि आपल्याला बाहीची लांबी होती साडेचार इंच, बरोबर. त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं तर साडेपाच इंचावर मी मार्किंग केलं आणि त्यानंतर जो पेपर पॅटर्न आहे तो बाहीचा पेपर पॅटर्न आहे तसाच्या तसा मी ठेवला. आणि बघा, इथं हे नॉच येतात, ते नॉचचं मार्किंग करून घेतलं. मागील भागाचे मार्किंग झाल्यानंतर हा पुढील मुंड्याचा असा हा शेप देऊन द्यायचा आणि दंडघेर सहा इंच होता, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे मार्किंग झाल्यानंतर बाही कट करून घेऊया. नॉच दिल्यानंतर आपली बाही ही दीड इंच पुढे कापड नाही आहे तर ते कसं ॲडजस्ट करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर बाहीच्या पुढील भागाला खोल शेप असा हा देऊन द्यायचा आहे. इथं ही बाहीची कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण सर्वप्रथम पुढील भागाची कटिंग करून घेऊया. आपण ब्लाऊज कटिंग करत असताना डबल फोल्ड करत असतो, पण मी इथं चार फोल्ड अस्तर घेतलेला आहे. पुढील भाग जो आहे ना त्यावर हुकासाठी मार्क मार्जिन दिलेली आहे हुकपट्टीच्या शिलाईसाठी. तर पुढील भाग इथं हा बंद असणार आहे, कारण ह्या ब्लाऊजला मागच्या बाजूला हुक आहेत, त्यामुळे जो पेपर पॅटर्नवर जे मार्किंग आहे ना मी ते पुढच्या बाजूला करून घेतलं आणि त्यानंतर मी मार्किंग केलेलं आहे. असं मी का केलं, कारण याचे ह्या ब्लाऊजचे हुक हे पाठीमागच्या बाजूला येणार आहेत म्हणून. आणि त्यानंतर आहे तसंच्या तसं जो पेपर पॅटर्न आहे ना जसंच्या तसं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे हुक पट्टीसाठी जे मार्किंग होतं ते मी पुढे करून घेतलं आणि ज्या वेळेला आपल्याला पुढच्या बाजूला हुक घेऊ त्यावेळेला मात्र ते मार्किंग ॲड करायचं असतं. ते तसाही एखादा मी सेपरेट व्हिडिओ अपलोड करेल. त्यानंतर जो प्रिन्सेसचा दुसरा पार्ट आहे ना तो अगदी मी जवळच ठेवला की जेणेकरून मला जास्तीत जास्त तिकडे अस्तर मिळेल. म्हणजे लांब लांब असे हे पार्ट ठेवायचे नाही, जवळच ठेवायचे, त्यामुळे आपल्याला अस्तर हे कमी लागत असतं. आणि अशा पद्धतीने हे सुद्धा आहे तसंच्या तसं मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि बघा पेपर पॅटर्नवरून तुम्ही जेव्हा मार्किंग करता ना ते अगदी शेजारी मार्किंग करायचं असतं. हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल की इथं मी डबल नाही तर चार फोल्ड केलेले आहेत, म्हणजे आपले इथं हे किती चार पार्ट निघतील. ही गोष्ट इथं लक्षात घ्या. आणि असं आपण का केलेलं आहे, कारण आपण हा विथ पॅडेड ब्लाऊज बनवत आहोत. जेव्हा कप्सवाला ब्लाऊज आपण शिलाई करत असतो त्यावेळेला आपल्याला एक म्हणजे एक अस्तर न घेता डबल अस्तर लागत असतं, त्यामुळे इथे हे आपले सर्व आता डबल डबल पार्ट निघणार आहेत. बघा आता हे कटिंग झाल्यानंतर तुमचं लक्षात येईल, अगदी आहे तसंच्या तसं त्याच मार्किंगवरून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी मार्किंगवरच कटिंग करायचं, लांबून कधीही मार्किंग कराय कटिंग करायचं नाही. हे बघा हे दोन आणि दोन असे हे चार पार्ट आपले इथं निघालेले आहेत. आता बघा ही ओपन बाजू आहे आणि त्यापुढे मी अर्धा इंच इतपत मार्किंग करून घेतलं. ते का केलेलं आहे, कारण ते मागच्या बाजूला हुक येणार आहेत म्हणून. आणि जो पेपर पॅटर्न आहे आपला मागील भागाचा अगदी आहे तसाच्या तसा तो मी इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. इथे मागील गळा कट केलेला नाहीये, कारण हा बघा हा जो ब्लाऊज आहे ना यावर डिझाईन आहे, म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे, त्यामुळे तो कसा ॲडजस्ट करायचा ते आपण पुढे बघूया. जर तुमच्याकडे सुद्धा असं ब्लाऊज आलेलं असेल तर अशा वेळेला गळा हा फक्त मार्किंग करून घ्यायचा, कटिंग मात्र करायचा नाही, तर तो कसा ॲडजस्ट करायचा ते आपण पुढे बघूया. त्यानंतर आहे तसंच्या तसं आपल्याला पाठीमागच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे आणि ह्या ब्लाऊजला पाठीमागच्या भागाला हुक येणार आहेत, त्यामुळे हे ओपन बाजूकडून आपण कट केलेलं आहे. ही गोष्टसुद्धा इथं लक्षात घ्या. जे आपल्याला नॉचेस द्यायचे असतात ते नॉचेस देऊन द्यायचे आहेत. इथं गळ्याच्या रुंदीचा आणि जी आय हुकची पट्टी आहे ना त्याचासुद्धा मी इथं नॉच देऊन दिला. आणि बघा आता हा आहे आपला ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला हा मागील भागाला डिझाईन आहे आणि बाहीची डिझाईन दिलेली आहे त्यांनी. तर अशा वेळेला आपण कशी कटिंग केली पाहिजे, तर काय करायचं, जी बाहीची डिझाईन आहे ना ती मागील आणि पुढील अशी दोनही ज्या दोन बाह्या आहेत ना त्या एकमेकांवर ठेवून घ्यायच्या, त्यांना पिन लावून घ्यायच्या आणि त्यानंतर खालच्या बाजूला आडवी रेषा आणि मध्य काढून अशी एक उभी रेषा आपण देऊन द्यायची आहे. हे बघा तुम्हाला मी इथं दाखवते, अशा पद्धतीने टेप ठेवून हा मध्यातून एक उभी रेषा सुद्धा मी ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि जो आपली बाहीचा जो अस्तर आहे ना त्याचा सुद्धा असा हा मध्य काढून घ्यायचा आणि त्यानंतर बरोबर ह्या रेषेला ह्या रेषा मॅच झाल्या पाहिजे. असं मी का केलं तर कारण त्यामुळे काय होतं की जी डिझाईन आहे ती दोनही बाजूंना इक्वल येत असते. आणि बघा ह्या बाजूला कापड नाही आहे तर आपल्याला तिथं अस्तर सॉरी आपल्याला तिथं जॉईंट द्यावा लागणार आहे. आणि त्यानंतर आहे तशीच्या तशी बाही कट करून घ्यायची. आणि बघा हा जो नॉच दिलेला आहे ना त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच इतपत कापड एक्स्ट्रा असलं पाहिजे, जे आपलं अस्तरच्या बाहीमध्ये नव्हतं तर ते आपण ब्लाऊज पीसच्या कापडामध्ये ॲडजस्ट करून घेऊया.
त्यानंतर खालच्या बाजूने अगदी सरळ कटिंग करून घ्यायची आहे आणि पुढील भागाला मात्र आपल्याला थोडंसं जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण डिझाईन मार्किंग केलेली होती त्यामुळे आपल्याला बाहीची कटिंग तिथेच करावी लागली आणि पुढच्या बाजूला त्यांनी ब्लाऊज पीस दिलेला नव्हता. हे बघा, अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे आणि पुढच्या बाजूला आपण इथं जॉईंट देणार आहोत, ते आपण शिलाईच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यानंतर आता बघा, ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या, ही पाठीमागच्या भागाची डिझाईन आहे, त्याची लांबी मी मोजली तर ती आलेली आहे साडेनऊ जवळपास दहा इंच आणि आपल्या पूर्ण ब्लाऊजची उंची आहे आपली तयार साडेतेरा, बरोबर, म्हणजे साडेचौदावर आपली कटिंग झाली पाहिजे. तर अशा वेळेला डिझाईन कशी ॲडजस्ट करायची ते बघा. हा जो पाठीमागचा भाग आहे ना, तर त्या बरोबर डिझाईनवर डिझाईन ठेवल्या, बरोबर ॲडजस्ट केल्या आणि मी इथं पिन लावून घेतलेल्या आहेत आणि त्याखालीसुद्धा आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची, जसं मी आता चॉकने करून दाखवत आहे ना, सेम त्याच पद्धतीने. आणि बघा, हा पाठीमागचा भाग आहे तसाच्या तसा मी आता इथे ठेवून घेणार आहे. ही जी खालची रेषा आहे ना, बरोबर त्या रेषेला चिपकवून आपल्याला ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं. त्यानंतर आपण इथं गळा कट केलेला नाहीये. बघा, आता गळा आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे, तर बघा डिझाईन बरोबर खाली वर करून आपण ॲडजस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर पिन लावून घ्यायची.
कच्या.
कटिंग करत असताना कापड कुठेही हलत नाही किंवा इकडे तिकडे होत नाही. त्यानंतर सर्व बाजूंनी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा एवढं अंतर सोडून सर्व बाजूंनी आपल्याला हे कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही पाठीमागच्या भागाची आपली कटिंग झालेली आहे. आणि बघा, इथं गळ्याची डिझाईन वरच्या बाजूला नाही आहे, तर ते कसं ॲडजस्ट करायचं ते आपण पुढे बघूया. हा बघा, हा जो पुढील भाग आहे ना, तो बंद बाजूकडूनच कट करायचा, कारण ह्या ब्लाऊजला पाठीमागे हुक आपण लावणार आहोत. तुम्ही सुद्धा पाठीमागच्या हुकाचा ज्या वेळेला ब्लाऊज शिवता त्यावेळेला कटिंग करताना एवढी मात्र काळजी घ्यायची की जो प्रिन्सेस कटचा हा पुढील भाग असतो ना, तो बरोबर बंद बाजूकडे आला पाहिजे. हे सिंथेटिक कापड आहे त्यामुळे कटिंग करायला थोडासा त्रास होतो, म्हणून आहे ना शक्यतो पिन ह्या कंपल्सरी लावूनच घ्यायच्या. बघा, इथं पिन लावून आपलं हे कटिंग झालेलं आहे. इथं मी तुम्हाला ओपन करून दाखवते म्हणजे तुमचं लक्षात येईल. हे बघा, हा आहे आपला बंद म्हणजे गळ्याचा भाग आणि पुढील साईड आहे आणि ही बंद आहे कारण आपण पाठीमागे हुक घेणार आहोत. त्यानंतर हा जो प्रिन्सेसचा साईड पार्ट आहे ना, त्याला सुद्धा मी इथं पिन लावून घेतल्या आणि ते आपण आता इथे कट करून घेऊया. बाजूंनी अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा कापड येईल एवढं बघायचं आणि हे कटिंग करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे पुढील दोनही पार्ट, बाही आणि हा मागील भाग कट झालेला आहे आणि अस्तर मात्र आपले हे एक्स्ट्रा आहेत. तर हे का आहेत, कारण आपण याला कप्स लावणार आहोत. कप्स असे शिवल्यानंतर ते हाईड होऊन जातील, त्यासाठी हे डबल अस्तर आहे. म्हणजे आता तुमचं लक्षात आलं असेल की मी डबल अस्तर का कट केलं आणि ह्या ब्लाऊजला सव्वा मीटर कापड अस्तर का लागलं ते. तर अशा पद्धतीने आपली ही ह्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजची आपण शिलाई बघणार आहोत. पेपर पॅटर्नवरून ह्या ब्लाऊजची कटिंग करणं अगदी सोपं होऊन जातं.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची संपूर्ण कटिंग बघितलेली आहे. त्याचबरोबर अस्तर किती पाहिजे किंवा कटिंग करताना काय काळजी घेतली गेली पाहिजे, कप्स लावायचे असतील तर ते कशा पद्धतीने अस्तर आपण कटिंग केलं गेलं पाहिजे हे मी सर्व इथं सविस्तर सांगितलेलं आहे. आणि ह्याच ब्लाऊजचा संपूर्ण शिलाईचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर इथं बाजूला दिलेल्या लिंकवर क्लिक करा, म्हणजेच या ब्लाऊजचा सेकंड पार्ट तुम्हाला इथं बघायला मिळेल. आणि आजचा हा व्हिडिओ तो आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.